श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या स्वामी सूत्र व्लॉग या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. आजचाही स्वामी संदेश तुम्हाला आवडेल अशी माझी खात्री आहे, पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकावाही लागेल. फूल म्हटलं ना तर एवढंसं फूल आपल्याला खूप काही शिकवतं. एका दिवसाचं आयुष्य त्याला मिळतं, पण तरीही ते भरभरून जगतं. त्याला माहीत नसतं की मी उद्या परमेश्वराच्या चरणी लीन होईल की एखाद्याच्या मृतदेहावर विलीन होईल. तरीही ते विचार करत नाही, ते बहरणं सोडत नाही. जे मिळालं त्याचा आनंदानं स्वीकार करतं आणि आपले प्राण सोडतं. पण जाताना मात्र गंध दान करून या फुलाला कोमेजण्याचं जे बळ येतं ना, ते कुठून येतं काय माहीत. पण खंत एका गोष्टीची वाटते, तसंच बळ जर आपल्यालाही मिळालं असतं तर कदाचित आपलंही आयुष्य त्या फुलाप्रमाणे सुगंधी नक्कीच झालं असतं. तर स्वामी भक्त हो, तुमच्यासमोर आता तीन फुलं दिसत असतील. त्या तीन फुलांपैकी तुमच्यासाठीच एक फूल निवडायचं आहे आणि स्वामी तुम्हाला काय सांगत आहे ते ऐकायचं आहे. ऐकल्यानंतर थोडासा त्यावर विचार करायचा आहे आणि तसंच जगण्याचा प्रयत्न करायचा आहे. नक्कीच स्वामी महाराज तुमची साथ कधीही सोडणार नाही. आता ज्यांनी एक नंबरचं फूल निवडलं आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगतात ते जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगतात की अरे, कुठलंही काम तुझ्या जीवापेक्षा मोठं नाही. तुझ्या आयुष्यासाठी नोकऱ्या आहेत, त्यांच्यासाठी तुझं आयुष्य नाही. कृपा करून जमेल तेवढं, झेपेल तेवढंच काम हातात घे, त्यासाठी आग्रह धरू नको. प्रतिष्ठा, पोस्ट, वाढता पगार या नादाने किंवा वरिष्ठांची मर्जी संपादन करण्याच्या हव्यासाने न झेपणाऱ्या जबाबदाऱ्या तू अंगावर घेऊ नकोस आणि तुझं आयुष्य धोक्यामध्ये टाकू नकोस. तुझ्या जीवापेक्षा मौल्यवान काहीही नाही याचं थोडंसं भान ठेव आणि तुझ्या कुटुंबाला वेळ दे. या विज्ञानाच्या युगामध्ये स्वतःच तू स्वतःच्या मर्यादा घालून घे, नाहीतर ह्या भयानक स्पर्धेमध्ये तुझा अंत कधी होईल हे तुलाही समजणार नाही. कुठे थांबायचं हे तुला कळायला हवं. कितीही ताण असला, कशीही परिस्थिती असली, कुठेही असला तरीही शांत डोक्याने विचार करायला शिक, कारण वेळ आहे ती एक दिवस बदलणार हे नक्की. तुझ्या जीवापेक्षा काहीही जास्त नाही. त्यामुळे तुझी कर्तव्य पार पाडता पाडता स्वतःकडेही लक्ष दे आणि स्वतःच्या आरोग्याची देखील काळजी घे. त्यासाठी तू दीर्घायुषी, स्वस्थ आणि आनंदी राहणं देखील गरजेचं आहे. तणाव नियोजनासाठी तुझ्या आवडीनिवडी जप. ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये तुझ्या आवडीनिवडी जपायला शिक. स्वतःसाठी थोडा तरी वेळ काढ आणि त्यासोबतच माझ्याकडेही थोडंसं लक्ष दे, कारण आम्ही नेहमीच आमच्या भक्तांची वाट बघत असतो, परंतु आमचे भक्त त्यांच्या संसारामध्ये इतके मग्न झालेले आहेत किंवा त्यांच्या ह्या धावत्या युगामध्ये इतके व्यस्त झालेले आहे की त्यांना त्यांच्या स्वामींकडे येण्यासाठी वेळच नाही, त्यांच्या स्वामींचं मुखावर नाव घ्यायलाही त्यांच्याकडे वेळच नाही. आणि म्हणूनच मी माझ्या भक्तांना सांगतो की तुमच्या या धावपळीच्या युगामध्ये, धावपळीच्या जगामध्ये आम्हाला विसरू नका, आमचं नाव घेणं सोडू नका. कारण जशी तुम्हाला देवाची ओढ असते तशी आम्हालाही आमच्या भक्तांची ओढ असते. आणि म्हणून आम्ही आमच्या प्रत्येक भक्ताची वाट बघत असतो आणि आमचा भक्त कधी आम्हाला भेटायला येतो अशी उत्सुकता आम्हालाही असते. म्हणूनच सगळ्या व्यापामध्ये आमच्याकडेही थोडंसं लक्ष दे, आमच्याकडेही थोडंसं लक्ष दे. बाकी आम्ही तर सदैव तुझ्या पाठीशी आहोत, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. त्यानंतर ज्यांनी दोन नंबरचं फूल निवडलं आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगतात ते जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगतात, जन्माला आला आहेस तर थोडंसं जगून बघ. जीवनात दुःख खूप आहे, थोडे सोसून बघ. चिमूटभर दुःखाने तू कोसळू नकोस, दुःखाचे पहाड चढून बघ. यशाची चव चाखून बघ, अपयश येतं निरखून बघ. अरे डाव मांडणं सोपं असतं, थोडंसं खेळून बघ. घरटं बांधणं सोपं असतं, तशीच थोडीशी मेहनत करूनही बघ. जगणं कठीण असतं, मरणं सोपं असतं. जगणं कठीण असतं, मरणं सोपं असतं. दोन्हीतल्या वेदना झेलून बघ. जीणं मरणं एक कोडं असतं आणि जाता जाता तेवढं सोडवून बघ, जाता जाता तेवढं सोडवून बघ. अरे तुझ्या आयुष्यातील सर्वात मौल्यवान गोष्ट म्हणजे आनंद. गमतीची गोष्ट अशी आहे ना की मौल्यवान असूनही परमेश्वराने ती तुम्हाला विनामूल्य दिलेली आहे. पण त्याहूनही गमतीची गोष्ट अशी आहे की तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना आयुष्य संपेपर्यंत त्याचा पत्ताच नसतो. उगवणाऱ्या प्रत्येक दिवसाला आनंदानं तू सामोरं जा. मावळताना तो तुम्हाला खूप समाधान देऊन जाईल. आनंद हा फुलपाखरासारखा असतो, त्याचा पाठलाग केला की तो दूर पळतो, पण तुम्ही एकदा निश्चिंत बसले ना की अलगद तुमच्या खांद्यांवर येऊन बसतो. असा हा आनंद व्यक्त करायला शिक, जगायला शिक आणि ह्या आयुष्यातल्या प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद मानायला शिक. आणि आनंदी राहण्यासाठी तुला समाधानी राहणं गरजेचं आहे, तुझं मन स्थिर राहणं गरजेचं आहे आणि तुझं मन स्थिर राहण्यासाठी तुला आमच्याकडे येणं गरजेचं आहे. त्यामुळे तू आमच्या सानिध्यात ये, आमचं नामस्मरण कर. बस, तुझं मन शांत करण्याचं काम आम्ही करू, तुला आनंद वाटण्याचं काम आम्ही करू. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. आता ज्यांनी तीन नंबरचं फूल निवडलं आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगतात ते जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगतात की असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर.
नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला भिडतानाही चैन करावी स्वप्नांची. असे दांडगी इच्छा ज्याची, मार्ग तयाला मिळती सत्तर. असे दांडगी इच्छा ज्याची, मार्ग तयाला मिळती सत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना. स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. स्वामी सांगतात की प्रत्येक क्षण जगत असताना त्या क्षणामध्ये आनंद कसा मिळेल हे शोधण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक क्षण, प्रत्येक तास, प्रत्येक दिवस हा परत न येणारा असतो. त्यामुळे जे काही आपल्या वाट्याला आलं आहे ते भरभरून जगायला शिका. दुःख खूप आहे तसेच सुखही आहे, परंतु दुःखाकडे बघता बघता सुखाकडे बघणंच विसरून जातो आणि आनंद कशात आहे हे आपल्याला समजतच नाही. परंतु वेळ हा फुकट आहे, पण तरीही तो अमूल्य आहे. तो विकत नाही घेता येत, पण मिळवता येतो. तो जपून नाही ठेवता येत, पण घालवता येतो. साठवताही येत नाही, पण तो जगता येतो. एकदा जर गमावला ना तर तो पुन्हा मिळत नाही. म्हणून प्रत्येक क्षण जगा, आनंदाने जगा आणि आनंद वाटत जगा. त्यामुळे ह्या आयुष्यामध्ये येणारे वाईट प्रसंग जे आहे त्याकडे नजर लावून बसण्यापेक्षा जे वाईट आहे त्याचा स्वीकार करा आणि त्यातून चांगलं कसं घडेल, आनंद कसा मिळवता येईल याचा विचार करा. नक्कीच तुमचं आयुष्य हे सुखाचंच होणार आहे. कारण भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, तीनही स्वामी संदेश तुमच्यासाठी होते आणि तीनही संदेशमधून आपल्याला एकच शिकायला मिळालं की आपलं हे आयुष्य आहे ते आपल्याला एकदाच मिळालेलं आहे आणि म्हणून हे जगत असताना आपल्याला आनंद कसा मिळेल, समाधान कसं मिळेल आणि ह्या धावपळीच्या युगामध्ये आपल्याला शांतता कशी मिळेल याचा विचार करायचा आहे. आणि आपल्या मनाला जर शांतता हवी असेल तर स्वामींशिवाय पर्याय नाही. स्वामींच्या सानिध्यात जा. स्वामींजवळ बसलं की सगळं मन मोकळं होतं आणि नवीन विचार करण्याची प्रेरणाही आपल्याला मिळते. तर स्वामी भक्त हो, हे संदेश तुम्हाला आवडले असतील तर कमेंटमध्ये नक्की तसं सांगा आणि असेच नवनवीन स्वामी संदेश जाणून घेण्यासाठी आपल्या स्वामी सूत्र ब्लॉग या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.